जिल्हा न्यायालय भरतीची जी लघुलेखक, कनिष्ठ लिपिक, पिऊन आणि हमाल या पदासाठीची जी ऑनलाईन एक्झाम घेण्यात आली होती, तर त्या परीक्षेची Response Sheet जी आहे तर ती उमेदवाराच्या खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर ती कशी ओपन करायची, तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनल तसेच आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तुम्ही तिथूनही जाऊ शकता. ऑफिशियल वेबसाईटवर गेल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे इंटरफेस ओपन होईल. इंटरफेस ओपन झाल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्याच्यानंतर तुम्हाला हा जो कॅप्चा आहे तो जसाच तसा टाकून घ्यायचा आहे. मी टाकून घेते. कॅप्चा टाकल्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर आणखी एक नवीन इंटरफेस ओपन होईल, त्याला क्लोज करायचं आहे. क्लोज केल्याच्यानंतर अप्लाय पोस्ट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अप्लाय पोस्ट ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला आहे तर ते तुम्हाला दिसेल. तर मग तुम्हाला तुमच्या पदाचं ते आय बटनवर क्लिक करायचं आहे. आय बटनवर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर आणखीन एक नवीन स्लाईड ओपन होईल, तर त्याला क्लोज करायचे. क्लोज केल्याच्यानंतर तुम्हाला कॅन्डिडेट रिस्पॉन्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कॅन्डिडेट रिस्पॉन्स ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर असं ब्ल्यू पट्टीमध्ये एक मॅसेज दिसेल, त्याच्यामध्ये ब्ल्यू कलरमध्ये हेअर ऑप्शन दिसेल, त्या हेअर ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. हेअर ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर तुमचा फॉर्म दिसेल आणि त्याच्यामध्ये तुमची Response Sheet आहे. तर ही अशा प्रकारची तुमची Response Sheet जी आहे तर ती उपलब्ध झालेली आहे. जिल्हा न्यायालय भरतीचा ज्यांनी ज्यांनी अर्ज केला होता तर त्यांच्यासाठी आलेला हे अपडेट आहे. ज्यांनी ज्यांनी अर्ज केला होता आणि परीक्षा दिलेली आहे त्यांनी त्यांचे Response Sheet open करून पहा. काय हरकती असेल तर हरकती सादर करण्यासाठी 2 मार्च 2023 ते 5 मार्च 2023पर्यंतचा वेळ देण्यात आलेली. त्या कालावधीमध्ये तुम्हाला तुमच्या Response Sheet वर जर काही हरकती असेल तर त्या सादर करायच्या आहेत, तर त्या कशा करायच्या त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर ही होती Response Sheet कशी ओपन करायची त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती. धन्यवाद.